Hi everyone, good morning, welcome to our new vlog. आणि आमची सकाळ झालेली आहे आताच. कियू आणि मम्मा दोघी उठले आता. सोनू, सोनू आहे का तू? सोनूला आता मस्ती करायची आहे. सकाळी उठल्या उठल्या मस्ती पाहिजे आम्हाला, हो ना दीदी? चला, आता आवरून घेऊ आपण. डॅडा, डॅडा, कियूला घे डॅडा. असं डॅडा, कियूला घे डॅडा, घे डॅडा कियूला, कियूला घे डॅडा. घे घे डॅडा, कियूला घे डॅडा. आला का डॅडा? आला, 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 आला. डॅडा आला, डॅडा आलाय. आहा, का व्हायचे? पोतू भडलाय ना आता? आता खेळायचं ना? आता खेळायचं ना? पोतू कोणाच्या भडलाय? चल, हात धर, चल, उठ, चल, उठ, हात धर, उठ, उठ, चल, उठा, उठा. उठायचे ना तुला? उठ, हं, उचल, उचल, उठा, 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 चला. ओ माऊ, माऊ, बाता मारायला पाहिजे काय? बाता मारायला पाहिजे सोनूला. हो, खरंच.
आज आपण कांद्याची भाजी करणार आहोत. ती आता छान चिरून घेऊया. कांद्याची भाजी आपण चिरून घेत आहोत. भाजी चिरून झालेली आहे आणि आपण ती स्वच्छ पाण्याने धुवूनही घेतलेली आहे. भाजीसाठी आपण शेंगदाणे भाजून घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 6 ते 7, लसूण घेतला आहे, जिरे घेतले आणि मीठ घेणार आहोत आपण. या सर्वांचं आपण वाटण करून घेणार आहोत. वाटण करून घेतलेलं आहे आपण भाजीसाठी लागणारं. कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया. आता तेल टाकून घेतलंय, आता आपण वाटण टाकून घेऊया. तर वाटण छान आपण तेलात परतून घेऊया. त्यात पाणी टाकून घेऊया. अजून पाणी टाकणार आहोत आपण, त्याआधी आपण भाजी टाकून घेऊया. आता आपण ही सर्व भाजी एकत्र शिजून घेणार आहोत आणि नंतर मग मला माझ्या भाजीत झिंग्या लागतात आणि किवीचा डॅडा खात नाही, त्यामुळे मग मी भाजी झाली की वेगळी करून माझी भाजीत वेगळं हे टाकून घेणार आहे. झिंग्या टाकेल तसं तुम्हाला दाखवेलच मी. सर्व भाजी टाकून घेतलेली आहे. आता आपण त्यात अजून थोडं पाणी टाकून आपण भाजी शिजून घेणार आहोत.
भाजीला छान उकळी आलेली आहे. आता यातनं आपण थोडी भाजी, मला झिंगा टाकायच्या माझ्या भाजीत, त्याच्यामुळे त्यात आपण भाजी थोडीशी काढून घेणार आहोत. दुसरी कढई ठेवली गॅसवर, त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. त्यात आपण झिंग्या फ्राय करून घेणार आहोत. झिंग्या छान परतल्या आहेत, त्यात आपण भाजी टाकून घेऊया. आपण भाजी टाकून घेतली आता झिंग्यांमध्ये. दोन्ही भाज्या आपल्या छान आता होत आहेत. अरे बापरे, अरे बापरे. आणि आज आम्ही जाणार आहोत किराणा घेण्यासाठी. हो, क्यूच्या डॅडा आला की आम्ही किराणा घेण्यासाठी जाणार आहोत. हे पाय बघा किती मारायचे राहता. पाय बघा फक्त किती मारायचे बालाला. हो हो, काय झालं, काय झालं तुला? भूर जायचंय, भूर जायचे सोनूला? हो, कुठं जायचं? फिरायला जायचं, फिरायला जायचंय. अरे बाबाडे, फिरायला जायचंय सोनूला. कुठं फिरायला जाती? बापरे बापरे.
चला भेटूया आपण किराणा घ्यायला जाताना. आणि फ्रेंड्स, जसं की मी तुम्हाला बोलली होती की आपण किराणा घ्यायला जाणार आहे, तर पाऊस आला, त्याच्यामुळे आपलं किराणा घ्यायला जाणं कॅन्सल झालं आहे. तयारी केली होती, क्यूची तयारी केली होती, पण मग खाली उतरल्यावर पाऊस यायला लागला जोरात, त्याच्यामुळे मग आपलं किराणा घ्यायला जाणं कॅन्सल झालेलं आहे. आणि आपल्याकडे आलेले आहेत पाहुणे, हे आहेत माझे बाबा. हाय करा दादा.
हाय.
Hi friends, good morning. आणि जसं की मी काल तुम्हाला सांगितलं होतं की रात्री पाऊस आला, त्यामुळे आपण किराणा घ्यायला गेलो नाही आणि त्यानंतर लाईट्स पण गेल्या होत्या, त्यामुळे मग मी नंतर व्हिडिओही शूट केला नाही. आणि आता किवी पण उठलेली आहे. हे बघा, किवी उठलेली आहे. आता आमची मस्ती चालू आहे. सोनू, आपलं एक पार्सल पाठवायचं आहे आपल्याला, तर तेही पार्सल आपण पोर्टरवरून पाठवतोय. तर ते पार्सल पिकअप करण्यासाठी रायडर येत आहे. आपलं पार्सल आपण पॅक केलेलं आहे, आता आपण ते पाठवणार आहोत. आपलं पार्सल पिक करण्यासाठी ते दादा आलेले आहेत, तोपर्यंत क्यूला आपण झोक्यावर बसवलं आहे. आपलं पार्सल पिक करण्यासाठी आलेले आहेत.
एवढंच ना?
हो.
ओके, ॲड्रेस बरोबर आहे?
हो, तिथे नंबर पण दिला मी त्यांचा.
ओके, चालेल.
हो. चला तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपलं पार्सल आपण दिलेलं आहे रायडरकडे. आणि आपण एक बँकेच्या कामासाठी बाहेर आलेलो आहोत आणि क्यू आहे. आणि आपण आलेलो आहोत किराणा घेण्यासाठी. दीदी, घेऊन झालेला आहे. आता आम्ही स्मार्ट बाजार, रिलायन्स स्मार्ट पॉईंटला आलेलो आहोत कॉलेज रोडच्या. तिकडे दोन तीन वस्तू भेटल्या नाही आपल्याला स्टार बाजारला, त्यामुळे आपण इकडे वस्तू घेण्यासाठी आलोय. आणि क्यू झोपली, त्यामुळे मी इथे क्यूला बाहेर घेऊन बसली आहे आणि क्यूचा डॅडा आतमध्ये गेलाय. आणि चला तर फ्रेंड्स, आपण किराणा घेऊन आलेलो आहोत घरी. आणि चला तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आपण येथेच एंड करूया. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑलवेज कीप स्माइलिंग. आणि चलो बाय.